म्हणतात ना, घडी गेली की पिढी जाते, म्हणजेच आलेली संधी परत मिळत नाही. म्हणून रघुकुलची नवोदय तयारीसाठीची बॅच खास पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे. रघुकुल एक रीत एक फीस, यशाची हमखास परंपरा, पालकांचा अतूट विश्वास. एकच संधी, त्यात आपला योग्य निर्णय आणि विद्यार्थ्यांचे उज्ज्वल भविष्य. ऑनलाईन क्लास परंतु ऑफलाईन पेक्षा खास. सातत्याने गेली सात वर्ष रघुकुलचं एकाच विषयावर खास कमांड, ते म्हणजे नवोदय. एकच मिशन, नवोदय ऍडमिशन. यामध्ये तुम्हाला खास स्वतंत्र मराठीची बॅच अवेलेबल आहे. याच्यामध्ये डेमो कोर्स सुद्धा उपलब्ध आहे आणि ही वार्षिक बॅच आहे. याच्यामध्ये कोर्स क्रमांक सुद्धा तुम्हाला ठळक दाखवलेले आहेत. ही आहे इंग्लिश माध्यमाचा कोर्स. यामध्ये हा डेमो कोर्स आहे आणि हा वार्षिक कोर्स आहे. याच्यामध्ये तुम्हाला डिटेल क्लासची वैशिष्ट्ये सुद्धा दिलेली आहेत. या ठिकाणी तुम्हाला फी स्ट्रक्चर दिसत आहे. स्वतंत्र लेक्चर कोर्सेसचे बॅनर्स आहेत. तुम्हाला कुठलाही कोर्स जॉईन करायचा असेल तर आधी तुमच्या मोबाईलमध्ये रघुकुल नवोदय ॲप डाउनलोड करून घ्यावं लागेल. काही अडचण आल्यास तुम्हाला संपर्क क्रमांक या ठिकाणी दिलेले आहेत. तसेच रघुकुलमध्ये प्रवेश करायचा असेल तर आजच तुमचा डेमो कोर्स बुक करा.